Hello guys, नमस्कार आणि welcome back to one more new vlog. तर आता आम्ही म्हणजे घरनं रेडी होऊन निघालो हलगरला जाण्यासाठी, जिथं मेन फंक्शन आहे. आणि जाता जाता आजीचा स्पॉट इथे म्हणजे वाटेवरतीच होता. सो आता तिला घेण्यासाठी आम्ही इथं थांबलोय. सोबत प्रज्ञा पण आहे. प्रज्ञा, हाय. लाडू
हाय का इकडे मोबाईल मध्ये.
हॅलो.
हाय.
हा बोला ना सर.
ओके, आणि माताजी पण आहे सोबत.
हा, काय नाही, बाकी झाले. निलेश, शुभम, then Swapnil, Ghanshyam, सबको मतलब अप्रिशिएट you. Hello, बोल स्वप्नील, काय?
वाईट कोणासोबतच नाही झालं पाहिजे जे माझ्यासोबत झाले. माझे <laughs> जे दोन तुकडे झालेत. ओ my God. आजी.
डॉक्टर शिवाजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय हलगरा या विद्यालयातील दोन प्राध्यापक त्यांचा सेवानिवृत्तीचा करत असताना वेचून आदर्श इतरांनी समोर घ्यावा, इतरांनी त्यांच्यासारखं कार्य या संस्थेसाठी करावं म्हणून हा कृतज्ञता सोहळा या ठिकाणी.
टाळ्या जोरदार वाजल्या. शब्दांनी नाही कळत तर बडवत होते शिक्षक. राग यायचा जेव्हा लहान होता मेंदू कळत घडवत होते शिक्षक. नोकरी लागली त्यावेळेस, आता रिटायरमेंट होत आहे, घरी पूर्ण वेळ उपलब्ध आणि अर्ध पगार ऍडजस्टमेंट करू. यांचाही सत्कार केला जाईल, त्यांनी यायचंय.
आई सहज म्हणते, अरे भाड्या तू उन्हात कशाला खेळतो, सावलीत मर. हे शब्द ज्यावेळेस गुरु आम्हाला रागवायचे त्यावेळेस आम्हाला आईची आठवण व्हायची.
आनंदाची गोष्ट आहे. खरं तर आता त्यांचं नंतरचं जे आयुष्य आहे, जे घरी मदत करतील त्यांचंच आयुष्य आता चांगलं आहे. जे घरी मदत करणार नाही त्यांचं काही खरं नाही. त्याच्यामुळे गंगदडे सर आता तुमचं ऐकायला पाहिजे होतं, पण बघूया आता तुमचं कसं कसं आहे ते पुढं.
आणि संचालकांनी सांगितलं की बाबा पूर्ण पगार अर्धा वेळ घरी. आता अर्धा वेळ पगार आणि पूर्ण वेळ घरी. त्याच्यामुळं घरी बसल्या बसल्या आता काय जास्त वेळ जर घरी मिळाला तर माझ्या मते आता माझ्या सगळ्या भगिनी आहेत तिथं.
मधल्या निरोप समारंभातला सगळ्यात सुंदर मनोगत त्या प्रतीक्षेचं आहे. तिचा एकदा टाळ्या वाजवून कौतुक करा.
Thank you.
चांगल्या गोष्टी समाजाच्या समोर आल्या पाहिजे, ज्या गोष्टी माणसाचं मन, मस्तक आणि मनगट घडवत असतात. त्याच्या कुटुंबीय आहे त्या ठिकाणी. मला खूप आनंद वाटतो की त्यांच्या एका मुलीचं लग्न माझ्यामुळे झालं, ती प्रज्ञाही या ठिकाणी आहे. सगळ्यांचे डोळे खरं म्हणजे प्रतीक्षामुळे आणि काही विद्यार्थी बोलले त्यांच्यामुळे सगळ्यांचे डोळे भरलेले आहेत. मंत्रवून टाकणारा क्षण आहे, भारावून टाकणारा क्षण आहे. आणि अशा कार्यक्रमामध्ये हलगरा नगरीतली माणसं, अवतीभोवतीची माणसं एवढ्या शिस्तीमध्ये, एवढ्या शांततेत बसलेले आहेत, ही आपली संस्कृती आहे. आणि म्हणून ही शाळेचं यश आहे, हे गावकऱ्यांचं यश आहे, हे आदरणीय क्षीरसागर सरांचं यश आहे, हे आदरणीय गंगतडे सरांचं यश आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एवढी मोठी माणसं कमावली, याच्या बाहेरची माणसं तुम्ही कमावली. आणि म्हणून आजचा हा निरोप समारोह अत्यंत आगळा वेगळा आहे. एका डोळ्यामध्ये अश्रू असतात निरोप समारंभामध्ये आणि एका डोळ्यामध्ये हसू असतं. हसू यासाठी असतं की सही सलामत कुठलाही कलंक न लागू देता, चारित्र्यहरण न होऊ देता, सही सलामत 31 वर्षाचं आयुष्य गंगतडे सरांचं शाळेमधलं आणि 33 वर्षाचं आयुष्य क्षीरसागर सरांचं सही सलामत अत्यंत प्रामाणिकपणे काम करून ही मंडळी बाहेर पडत आहे. आणि म्हणून एका डोळ्यामध्ये हसू आहे, आनंद आहे की आपण खूप चांगलं काम केलं, एक समाधान आहे, झोपल्याबरोबर झोप लागावं असं त्यांच्या आयुष्यामध्ये काय आहे तर त्यांनी शाळेसाठी दिलेला वेळ. आणि दुसरी गोष्ट आहे, एका डोळ्यामध्ये अश्रू आहे. अश्रू काय आहे मित्र हो, 31 वर्षाचं आयुष्य, 33 वर्षाचं आयुष्य या मातीमध्ये, या शाळेमध्ये घालवलं आणि आता इथून निघून जाताना.
काही लोकांचे या ठिकाणी मी ऋण व्यक्त करणार आहे, त्यांचे मी आभार व्यक्त करणार आहे, त्यांचे मी ऋण व्यक्त करणार आहे. प्रथमतः या जय हिंद शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव आदरणीय
करावं असं त्यांनी शिल्लक ठेवले नाही. माझे दोन विद्यार्थी तानाजी जाधव आणि सलीम शेख या दोघांच्या भावना आणि माझी मुलगी प्रतीक्षा शिंदे यांनी ज्या आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्यातून माझं जे जीवन आहे आणि कार्य आहे त्याबद्दलची जी ओळख आहे ती ओळख आपल्याला झालेली आहे. माझं भाषण व्यक्त करण्याच्या अगोदर मीही दोन व्यक्तीची नोकरी दिली आणि त्या नोकरीसाठी प्रयत्न करणारे माझे वडील बंधू कैलासवासी बाबूराव क्षीरसागर यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या मार्गदर्शनातून मी या ठिकाणी आलो. माझाही जीवन प्रवास खूपच खडतर, अवघड म्हणायला काही हरकत नाही, कारण या संस्थेमध्ये मी जेव्हा आलो, मी एक कारकून म्हणून आलो होतो, पण आज सेवानिवृत्त होतोय ते म्हणजे एक प्राध्यापक म्हणून. यामध्ये आमच्या संस्थेचे कैलासवासी शिंदे साहेब, आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक मदरसे सर यांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यांच्या सहकार्यामुळेच मी कारकुनापासून माध्यमिक शिक्षण आणि नंतर ज्युनियर कॉलेजचा प्राध्यापक या पदापर्यंत पोहोचलो. मित्र हो, 1993ला या ठिकाणी मी या शाळेमध्ये रुजू झालो कारकून म्हणून. त्यामुळंच मी ज्या दिवशी एप्रिल महिन्यामध्ये आलो त्यावेळेचे मुख्याध्यापक होते आमचे जाधव सर. मी शाळेमध्ये आल्याबरोबर त्यांनी मला वर्गावर शिकवण्यासाठी पाठवलं. इयत्ता 9वीच्या वर्गावर मी हिंदीचा पिरियड घेतलो होतो. खरं पाहता त्यावेळेस माझं शिक्षकी पेशाची ट्रेनिंग झाली नव्हती, फक्त MA पर्यंत शिक्षण होतं. नंतर BEd झाले, तरी पण सरांनी मला वर्गावर पाठवलं आणि त्या ठिकाणी मी मला ज्या पद्धतीने जमत होतं त्या पद्धतीने शिकवलो. आणि जाधव सरांनी शिंदे सरांना शिफारस केली म्हणायला हरकत नाही की सर, यांचा पिंड हा कारकुनाचा नाही तर तो कदाचित शिक्षकाचा आहे आणि यांना शिक्षक म्हणून घेतलं तर चांगली गोष्ट होणार आहे. आणि त्यामुळं मी ह्या शिक्षकी पेशामध्ये आलो. सुरुवातीचा काळ मधले एक 2 वर्ष सोडलं तर जवळपास 8 वर्ष विना पगारी काम करावं लागलं. सर्वांना माहिती आहे, माझ्या माजी विद्यार्थ्यांना, इथल्या पालकांनाही माहिती आहे की मी सायकलवर येणं जाणं केलं. परिस्थिती खूप कठीण होती, घरची परिस्थिती बेकार, कुठलीही पार्श्वभूमी नाही, घरामध्ये कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरदार नाही, खूप मोठी प्रॉपर्टी नाही, तरी परंतु भावाच्या प्रयत्नामुळे मी या ठिकाणी नोकरी लागलो होतो. 1992 ते 2002 पर्यंत हे 10 वर्ष हा तपश्चर्याचा काळ होता, मला हरकत नाही. यावरून आजच्या विद्यार्थ्यांनी एक धडा घेतला पाहिजे, कष्टाशिवाय फळ नाही, आयतं कुणाला काहीच मिळत नाही. सहज पद्धतीनं मिळणं हे आजच्या काळामध्ये कठीण आहे. कुठलीही गोष्ट साध्य करायची असेल तर मित्र हो, कष्ट हे केलंच पाहिजे, त्याशिवाय फळ मिळत नाही. की महाभारत घडलं आपल्या देशामध्ये, ह्या महाभारतामध्ये पांडवाचा विजय झाला किंवा अर्जुनाचा विजय झाला असं म्हणलं जातं. अर्जुन किंवा पांडवच का जिंकले, का जिंकले पांडव? त्याचं माझ्या मतानुसार एक उत्तर आहे की पांडवाच्या बाजूनं कृष्ण होता, कृष्णाला आपण देव मानतो. तसंच मी जेव्हा या संस्थेमध्ये नोकरीसाठी आलो, अशाच प्रकारचे व्यक्ती मला माझ्या जीवनामध्ये भेटले, मित्र म्हणून भेटले आणि ह्या अनेक मित्रापैकी सगळ्यात आघाडीवरचं नाव आहे ते म्हणजे आमचे जाधव सर. चांगल्या सुखाच्या, दुःखाच्या, अडचणीच्या कुठलाही प्रसंग असेल त्यांचा तो स्वभावच आहे, पण माझ्यासाठी त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या सहकार्यामुळेच मी आजपर्यंत जो प्रवास आहे तो प्रवास अगदी उत्तमरित्या पार पाडलेला आहे.
सर्व कार्यक्रम छान संपन्न झाला. तुम्ही बघू शकता आता फक्त काही मंडळी राहिलेत जे आता जाण्यासाठी बसलेत रेडी होऊन, बाकी सर्व ऑलमोस्ट सर्व गेले आहेत. संध्याकाळ झाली आहे आणि तिकडं पप्पांचा स्टाफ थांबलाय, त्यांची थोडीशी चालू आहे मजा मस्ती वगैरे. बाकी आमचे थोडे घरच्या बायका आहेत ज्या इथं बसलेत आता गाडीची वाट बघत. सो परत घरी जाऊन आम्हाला छोटंसं सेलिब्रेशन करायचं आहे, तर आता आम्ही निघतो परत घरी जाण्यासाठी. त्यांना फुगडी खेळायचं म्हणते. हा बाय प्रजन्या, अगं बाय कर. तर ते निघालेत आता तिकडे ट्रॅव्हल्समध्ये आणि आम्ही आता निघालो इकडनं.
गो. बस मध्ये ती बस नाही का मोठी, त्याच्यात बसलेत सगळे. तुझा रुमाल आहे का वरती? शेंबूड पुस.